स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार भक्तांनो, बघा मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. मात्र आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेला हा सर्वात सुंदर प्रसंग, अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराज हे मला कसे भेटले, महाराजांनी मला दृष्टांत कसे दिले आणि महाराजांच्या कृपेने माझे अडलेले काम कसे पूर्ण झाले, हे सगळे दिव्य चमत्कार सांगणार आहे. जेव्हा आपण मनापासून भक्ती करतो, जेव्हा आपण मनापासून श्री स्वामी समर्थ महाराजांना आवाज देतो, तेव्हा महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात हे आपल्यासमोर कसे येतात, आपल्याला दृष्टांत कसे देतात आणि आपले नशीब कसे बदलवून टाकतात, हे प्रत्येकाला आजच्या माझ्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. सगळ्यात अगोदर मी अक्कलकोटला कसे गेले किंवा महाराजांनी मला अक्कलकोटला कसे नेले, कसे योग जुळून आले आणि अक्कलकोटमध्ये मी कसे पोहोचले ते तुम्हाला सांगणार आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना नेहमीच वाटत असतं की एकदा तरी, वर्षातून एकदा तरी अक्कलकोटला गेलं पाहिजे आणि आपल्या महाराजांचं दर्शन हे घेतलं पाहिजे. प्रत्येकाला उत्सुकता असते, प्रत्येकाला ती इच्छा असते. अगदी माझंही तसंच झालेलं. मला अक्कलकोटला जाण्याची खूप इच्छा होती. रोज महाराजांकडे मी अगदी हट्ट करायचे, मला यायचं आहे, मला जायचं आहे, तुम्ही मला कधी घेऊन जाणार. पण ते म्हणतात ना की योग आल्याशिवाय आणि स्वामींचं बोलावणं आल्याशिवाय अक्कलकोटला जाणं होत नाही. अगदी तसंच काही मध्ये अडचणी येत होत्या, अडथळे येत होते, त्यामुळे सतत अक्कलकोटचं जाणं हे रद्द व्हायचं. एके दिवशी तुम्हाला सांगते, गुरुवार होता. गुरुवारच्या दिवशी माझा व्रतातला तो पहिला गुरुवार होता. 11 गुरुवारचं माझं जे व्रत आहे ते व्रत मी सुरू केलं होतं आणि तो पहिलाच गुरुवार होता. खरं तर त्या पहिल्याच गुरुवारच्या दिवशी मला पहाटे एक 3:30-4 वाजले असतील आणि त्या दरम्यान ना एक स्वप्न पडलं. खूप कमी वेळा आपल्याला अशी स्वप्न पडतात किंवा खूप कमी वेळा स्वप्नात आपल्याला स्वामी दिसतात. तर त्या दिवशीसुद्धा अगदी खूप महिन्यानंतर पहिल्यांदाच श्री स्वामी समर्थ महाराज स्वप्नात आलेले. आणि तुम्हाला सांगते, महाराज मला झोपेतून उठवत होते. महाराज मला म्हणतात, उठ, भेटण्याची वेळ झालेली आहे, आता उठ. आणि महाराजांनी मला झोपेतून जागं केलं. जेव्हा मी झोपेतून जागी झाले तेव्हा माझ्या हातात काहीतरी निळ्या रंगाची चमकणारी एक वस्तू होती.
जेव्हा मी बघितलं, माझ्या हातात जेव्हा मी बघितलं तर ती निळ्या रंगाची एक छान चकाकणारी गोटी होती. म्हणजे पूर्ण 3:30-4 वाजता ते स्वप्न पडलं. 4-4:30ला अगदी मी उठले. उठून मी बघते की म्हणजे उठल्यानंतरही असं वाटलं एका क्षणाला की स्वामी समोरच आहेत असं ते होतं स्वप्न. पण ते नंतर मला रिअलाईज झालं की बापरे, हे स्वप्न होतं. पण मी खूप खुश होते, कारण व्रतातल्या पहिल्या गुरुवारी स्वामींनी हा दृष्टांत मला दिला. मग माझे दुसरे 2, 3, 4 असे 5 गुरुवार पूर्ण झाले. बरोबर 5 गुरुवार पूर्ण झाले. आणि 5 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर माझ्या पतींनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की आपल्याला या या तारखेला अक्कलकोटला जायचं आहे. इतके दिवस मी त्यांच्याकडे हट्ट करत होती, जायचंय जायचंय सांगत होती, पण ते अगदी मनावर काहीच घेत नव्हते. बघू नंतर, जाऊ नंतर असं सुरू होतं. पण अचानक 5 गुरुवार झाले आणि त्यांच्याच डोक्यात स्वामींनीच ते त्यांच्या डोक्यामध्ये टाकलं असेल कदाचित, आणि ते स्वतः मला म्हणाले की आपण अक्कलकोटला जाऊयात. मग मला खूप आनंद. बॅग वगैरे पॅक झाल्या. माझी मुलगी छोटी जी आहे ती माझ्यासोबत होती, मिस्टर, असे आम्ही तिघेही अक्कलकोटला जायला निघालो. अक्कलकोटला गेल्यानंतर आम्ही काय केलं तिथे किंवा सगळ्यात अगोदर आम्ही कुठल्या मंदिरामध्ये गेलो ते तुम्हाला मी दाखवते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला माझा पुढचा अनुभव सांगते. अक्कलकोटला जाण्यासाठी आम्ही बरोबर सकाळी 7:30 वाजता आमचं घर सोडलं आणि मग अक्कलकोटला जाण्याचा प्रवास हा सुरू झाला. 7:30 वाजता आम्ही घरातून निघालो ते 8:30 वाजता आम्ही तुळजापूरला पोहोचलो. तुळजापूरची तुळजाभवानी ही आमची कुलदेवी, त्यामुळे सुरुवातीला सगळ्यात पहिले आम्ही तिचं दर्शन घेतलं आणि मग कुलदेवीचं दर्शन घेतल्यानंतर पुन्हा अक्कलकोटकडे आमचा प्रवास सुरू झाला. रात्री 10:30 वाजता आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. पतींनी अगोदरच रूम बुक केली होती, त्यामुळे राहण्याची सोय झाली होती. सगळ्यात अगोदर रूमवर गेलो, थोडं फ्रेश झालो, तिथेच काही जेवण ऑर्डर केलं आणि मग रात्री स्वामींचं नामस्मरण करत आम्ही झोपी गेलो. खरं तर ज्या ठिकाणी आम्ही होतो तिथून श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर अगदी 10 मिनिटावरती होतं. सकाळी लवकर उठलो, छान अंघोळ झाली आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही समाधी मठात गेलो. समाधी मठात गेल्यानंतर सगळ्यात पहिले तिथे असणारे आमच्या ओळखीचे एक ब्राह्मण आहेत, त्या ब्राह्मणांना सांगून आम्ही अभिषेक घातला.
त्या दिवशी अक्कलकोटमध्ये प्रचंड गर्दी. आम्ही एरवीसुद्धा अक्कलकोटमध्ये जातो, पण एवढी गर्दी आम्ही कधीच पाहिली नव्हती. खरं तर मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्याबरोबर पाय ठेवायलासुद्धा जागा नव्हती. मनात अनेक प्रश्न आले, मनात अनेक विचार आले की अभिषेक करण्यासाठी आलो तर आहोत, मात्र अभिषेक करायचा कसा? कारण संपूर्ण गाभाऱ्यामध्ये अभिषेक सुरू होते. उभं राहायलाही जागा नाही, मग बसायला जागा कुठून मिळणार? आज महाराजांचं दर्शन काही व्यवस्थित घडणार नाही असं म्हणून मन थोडंसं नाराज झाले. जे ओळखीचे ब्राह्मण होते त्यांच्याजवळ गेलो तर त्यांनी दुसऱ्या काही लोकांची पूजा सुरू केली होती. त्यांनी सांगितलं 10 मिनिटे थांबा. मग त्या 10 मिनिटात आम्ही चोळप्पावाड्यात गेलो. त्या समाधी मठात असणाऱ्या असंख्य स्वामींच्या लीला आम्ही बघितल्या. तिथे असणारे वटवृक्ष, तिथे दर्शन घेतलं. जे जे बघता येईल ते सगळं बघत होतो, फिरत होतो. 10 मिनिटं पूर्ण झाली, पुन्हा समाधी मठात आलो. मात्र आत्ता जेवढी सकाळी गर्दी होती त्यापेक्षाही जास्त गर्दी वाढली होती. आणि खरं तर माझ्या पतींना म्हणजे माझ्या मिस्टरांना गर्दीचा थोडा त्रास होतो, कारण कोरोनानंतर त्यांना श्वसनाचा त्रास आहे. खूप गर्दी असेल अशा ठिकाणी ते जात नाहीत आणि गेले तर त्यांना त्रास होतो. त्यामुळे इतक्या गर्दीमध्ये त्या मंदिरामध्ये बसणे किंवा तिथे अभिषेक करणे त्यांना शक्यच नव्हते. मी स्वामींच्या समोर उभी राहिले. अगदी स्वामींची मूर्ती मला नीट दिसतसुद्धा नव्हती. हात जोडून महाराजांच्या समाधीकडे बघून एकच म्हटले की स्वामी, इच्छा खूप होती, मला तुमचा अभिषेक घालायचा होता आणि म्हणून मी आज अक्कलकोटला आली होती, पण तुमचीच इच्छा नसावी आणि म्हणूनच आज इतकी गर्दी आहे. थोडंसं मनातल्या मनात मी स्वामींवरती रागावली. तिथल्या महाराजांनाही म्हटलं की गर्दी खूप वाढली आहे, आता इथे माझ्या मिस्टरांना बसणं काही शक्य नाही, आपण पुढच्या वेळेस हा अभिषेक घालून घेऊ. आणि तुम्हाला सांगते, ते महाराज म्हणाले, ताई काळजी करू नका, आपण आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा जो अभिषेक आहे तो समाधीच्या बाजूला बसून करूयात. सुरुवातीला मला ते काहीतरी चेष्टा मस्करी करत आहेत असेच वाटले, पण त्यानंतर त्यांनी मला सांगितलं, या समाधीच्या बाजूला बसा.
ज्या समाधीला कुणाला हातही लावू देत नाही, ज्या समाधीच्या समोरही कुणाला सहसा जाऊ देत नाहीत, कारण समाधी मंदिरामध्ये जे दर्शन आहे ते लांबून होतं. आज इतका मोठा योग आला की चक्क समाधीच्या बाजूला बसून करण्याचा हा इतका मोठा योग असावा. असा अभिषेक खरं तर कुणालाच करता येणार नाही. स्वप्नातही जरी ठरवलं तरी हा योग येणार नाही, असाच काही तो प्रसंग. मग आम्ही स्वामींच्या अगदी समाधीला लागून तिथे बसलो आणि मग तिथे आमचा अभिषेक सुरू झाला. अत्यंत छान, अत्यंत सुंदर, जसं मनात ठरवलं त्या पद्धतीने स्वामींचा पूर्ण अभिषेक झाला. शेवटी आरती झाली आणि मग त्याच्यानंतर महाराजांच्या समाधीवरती डोकं ठेवून आम्ही त्या मंदिरातून बाहेर पडलो. आता समाधी मंदिरानंतर आम्हाला वटवृक्ष मंदिरामध्ये जायचं होतं. मग आम्ही तिकडे निघालो. वटवृक्ष मंदिरामध्ये गेल्यानंतर सुरुवातीला एक छोटासा हॉल आहे, ज्यामध्ये स्वामींची पारायणे, ज्यामध्ये स्वामींच्या सेवा होतात आणि त्यावेळी तिथे गुरुचरित्र पारायण सुरू होतं. असंख्य महिला बसल्या होत्या आणि त्या गुरुचरित्राचे पठण करत होत्या. बघून खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं. कितीतरी वेळ मी त्यांना बघत तिथेच होते. मग त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी लाईनीला लागले. रांग खूप मोठी होती, कारण गर्दी वाढतच चालली होती. कसंबसं स्वामींचं दर्शन घडलं. अगदी स्वामींना बघितलं तरी डोळे भरून आले. स्वामींच्या दर्शनानंतर तिथे असणारे जे वटवृक्ष आहे तिथे सुद्धा नमस्कार केला आणि एक 5 मिनटं तिथे शांत बसले. पण गर्दी इतकी होती की त्या दिवशी बसायला सुद्धा जागा नव्हती. 5 मिनिटातच मी तिथून उठले आणि मंदिरातून बाहेर पडू लागले. मात्र त्यानंतर जे काही घडलं ते मी स्वतः तुमच्यासमोर येऊन सांगते. वटवृक्ष मंदिरातून बाहेर पडत असताना आपण तिथे असणाऱ्या काही वस्तू बघत असतो. आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या घरामध्ये काही लोक असतात की आपल्याला वाटतं की त्यांच्यासाठी इथून आपण काहीतरी घेऊन जावं. जेव्हा मी अक्कलकोटला यायला निघालेले तेव्हा माझ्यासुद्धा घरातल्या शेजारच्या काही लोकांनी मला काही वस्तू आणायला सांगितलेल्या. कुणी स्वामींची मूर्ती आणायला सांगितलेली, कुणी लसूण तेल मिळतं ते आणायला सांगितलेलं, कुणी चंदन आणायला सांगितलं, कुणी माळ आणायला सांगितलेली. ते सगळं साहित्य मी अगदी बघत होते. छान एक माळ घेतली, स्वामींची मूर्ती घेतली, छान स्वामींचा फोटो घेतला. म्हणजे ज्या काही गोष्टी घेण्यासारख्या होत्या त्या बऱ्याचशा गोष्टी मी खरेदी केल्या. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा त्या मंदिरातून बाहेर यायला निघाले, म्हणजे त्या मार्केटच्या सुद्धा बाहेर यायला निघाले, तेव्हा तिथे ना एक गृहस्थ उभे होते. एक 70-75 वर्ष वय असेल असे एक आजोबा तिथे उभे होते. त्या आजोबांच्या हातामध्ये छान अशी फुगी होती. लहान मुलांना जी फुगी फुगवलेली असतात बघा मोठी, त्यांना खेळण्यासाठी जी आवडतात, तशीच फुगी त्या आजोबांच्या हातामध्ये होती. एका बाजूला बासरी होती, म्हणजे बऱ्याचशा एक 50 एक बासऱ्या असतील आणि एका बाजूला बरीचशी फुगी होती. असं ते हातात घेऊन उभे राहिलेले होते आणि त्यांच्या दुसऱ्या हातात मात्र जांभळ्या निळ्या रंगाच्या काही गोट्या होत्या. एक छोटा डब्बा, पूर्ण डब्बा त्या गोट्यांनी भरलेला. मी त्याच्या जवळ गेली. काहीतरी चमकतंय, काहीतरी चकाकतंय, ती गोटी आहे काय आहे मला काहीच माहिती नाही, पण काहीतरी चमकतंय, काहीतरी चकाकतंय असं मला दिसलं. म्हणून जस्ट काय आहे हे बघायला मी त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिले. तिथे गेल्यानंतर छान त्या गोट्या त्यांच्याकडे होत्या. मी बघत राहिले, ही गोटी कुठेतरी बघितलेली आहे. आठवू लागले, मला आठवत नव्हतं. मी कुठेतरी बघितलंय, कुठेतरी बघितलंय, पण मला आठवतच नाही. मी त्यांना सहज विचारलं की आजोबा हे कितीला आहे? त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की 10 रुपयाला 3 गोट्या, 10 रुपयाला 3 गोट्या. मी त्यांना म्हटलं की मला 3 गोट्या नको, पण एक गोटी मला द्या. मी त्यांच्याकडनं एक गोटी घेतली आणि ते माझ्याकडे बघून हसले. खरं तर माझ्या हातावर हा जो स्वामींचा टॅटू आहे, म्हणजे स्वामींचं हे जे मी नाव कोरलेलं आहे, हे त्यांनी बघितलं, ओळखलं आणि त्यांनी मला सांगितलं की स्वामींची खूप मोठी भक्त दिसतेस, हे जे काढलेलं आहेस हे खूप सुंदर आहे आणि मी स्वामींची भक्त आहे किंवा मी स्वामी सेवक आहे हे त्यांना आवडलं, म्हणून ती गोटी त्यांनी मला फ्री दिली. मी म्हटलं की फुकट किंवा फ्री मला नकोय, तुम्ही इतक्या मेहनतीने उभे आहात तर तुम्ही हे 10 रुपये ठेवा. पण त्यांनी मला पूर्ण विरोध केला. शेवटी त्यांच्या आग्रहाखातर मी ते 10 रुपये रिटर्न घेतले, त्यांच्याकडनं ती गोटीसुद्धा घेतली. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जिथे आमची गाडी पार्किंगला लावलेली होती तर त्या पार्किंगच्या दिशेला आम्ही जायला निघालो. तिथे आम्ही गेलो. गेल्यानंतर जे काही साहित्य सामान आमचं आम्ही घेतलं होतं ते सगळं काही गाडीमध्ये ठेवून दिलं. त्याच्यानंतर असं झालं की माझी मुलगी ही मधल्या वेळात थोडा वेळ झोपलेली होती. जेव्हा ती जागी झाली तेव्हा तिने हट्ट केला की मला खेळणी पाहिजे.
सगळ्यांनाच माहिती आहे की लहान मुलांचं कसं असतं. तिने खूप हट्ट केला की मला खेळणी पाहिजेत, मला खेळणी पाहिजेत. मग माझे मिस्टर म्हणाले की पुन्हा जा मार्केटमध्ये आणि तिला जे काही पाहिजे ते घेऊन दे. घेतलेलं सगळं साहित्य गाडीत ठेवलं, पार्किंगला कुठेही जागा नव्हती, त्या एका जागेशिवाय. मुलीचा हात पकडला आणि मग तिला घेऊन मी जे मार्केट होतं त्या मार्केटकडे आले. तिला 2 खेळण्यांचे जे पाऊच आहे ते घेऊन दिले आणि तिथेच ज्या कॉर्नरला त्या आजोबा मला दिसले होते त्या आजोबा मी शोधू लागले. जाताना ते इतका वेळ इथेच उभे होते, मग आता ते कुठे गेले हे कळेना. कारण माझ्या मनात असं आलं की त्यांच्याकडचा एखादा आपण फुगा घेऊयात आणि तो सुद्धा तिला देऊयात, कारण ती फुगी मला खूप आवडलेली. एखादा फुगा आपण तिला देऊयात या उद्देशाने खरं तर मी त्यांना बघत होते, पण त्या आजोबा मला कुठेच दिसले नाही. मग त्याच्याच बाजूला एक पेढ्याचं दुकान होतं, कंदी पेढे जे असतात ना, त्या कंदी पेढ्याचं दुकान होतं. मग मी त्या काकांना विचारलं की काका, इतका वेळ इथे हे आजोबा जे उभे होते फुगे घेऊन, ज्यांच्याकडे छान अशा गोट्या होत्या, ज्यांच्याकडे बासऱ्या होत्या, ते कुठे गेले? त्यावेळेस ते 5 मिनिटं माझ्याकडे बघत राहिले आणि ते मला म्हणाले, असं इथे कुणीच नाहीये, अक्कलकोटमध्ये फुगेवाला असं कुणीच नाहीये, फुगे कुणीच विकत नाही आणि कुठल्या गोट्या. जी गोटी माझ्याकडे होती, मी माझ्या पर्समध्ये ठेवलेली, ती सुद्धा मी त्यांना दाखवली. म्हटलं अशा गोट्या? तर ते म्हणतात की नाही, अशा गोट्या इकडे कुठे मिळतच नाही. ही जी गोटी आहे तुमच्याकडे ही स्वामींच्या हातात असते बघा. जसे त्यांनी मला ते सांगितले की ही गोटी स्वामींच्या हातात असते, माझ्या अंगावरती त्या क्षणी शहारे आले. अगदी मी पटकन दचकून उठले. म्हणजे ते तो भास आहे, ते स्वप्न आहे, मला काहीच कळेना, काहीच समजेना. त्या एका क्षणाला मला आठवले की अक्कलकोटला येण्याच्या अगोदर आपल्याला पहिल्याच गुरुवारी जे एक स्वप्न पडलेले, त्या स्वप्नात सुद्धा स्वामींनी आपल्याला गोटी दिलेली आणि आज ही साक्षात गोटी आपल्या हातात आहे. ते हे सगळं मी असं जुळवत बसले, ते सगळं मी आठवत बसले. सतत माझ्या डोळ्यासमोर ते सगळं काही चित्र येत होतं. काय करावं सुचत नव्हतं. तरीही माझा विश्वास नाही. मी पुन्हा आजूबाजूला विचारू लागले की इथे एक फुगे घेऊन बाबा उभे होते, त्यांच्याकडनंच मी गोटी घेतली. सगळ्यांनाच तिथल्या भागातल्या लोकांना विचारू लागले, पण सगळे एकच म्हणत होते की असं कुणीच इथे नाही आहे किंवा असं कुणीच इथे आलेलं नाही आहे. अक्कलकोटमध्ये फुगेवाला तरी कुणीच नाही आहे, कुणी अशी बासरी वगैरेही विकत नाही किंवा अशा गोट्याही कुठे विकायला नसतात. मग माझ्या मुलीला घेऊन मी गाडीजवळ आले. माझ्या पतीला हा प्रसंग सांगितला की ज्या बाबांकडनं मी मगाशी गोटी घेतली होती, ज्यांनी मला फुकट ती गोटी दिली होती, ते तिथे नाही आहेत. 5 मिनटं त्यांचाही विश्वास बसला नाही. ते सुद्धा विचारात पडले, असं काही नसेल, ते असतील कुठेतरी, असे ते म्हणू लागले. पण त्याच्यानंतर काही मिनिटांनी माझे पती स्वतः त्या ठिकाणी गेले. त्यांच्या मित्राने का फोन केला की मला सुद्धा अर्धा किलो कंदी पेढे घेऊन ये, म्हणून ते पुन्हा त्या ठिकाणी गेले. त्याच ठिकाणून, ज्या ठिकाणून मी अगोदर पेढे घेतले त्याच ठिकाणून त्यांनी पेढे घेतले. आणि जशी मी चौकशी केली त्या बाबांची तशी त्यांनीही चौकशी केली, पण त्यांनासुद्धा तेच उत्तर मिळाले. मग ते मला येऊन म्हणाले की खरंच असे कुणीच तिथे गृहस्थ नव्हते, मग ती गोटी तुझ्या हातात कुणी ठेवली? मग त्याचं जे उत्तर होतं ते आम्हाला कळून चुकलं की साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराज हे दर्शन देण्यासाठी त्या दिवशी आम्हाला आले असतील. महाराजांचं साक्षात रूपी ते बाबांच्या म्हणजे त्या वृद्ध बाबांच्या स्वरूपात महाराजांचं ते दर्शन घडलं आणि ती स्वामींची गोटी जी आहे ती आशीर्वाद स्वरूप माझ्याकडे आजही आहे. ती गोटी मी माझ्या पर्समध्ये ठेवलेली आहे. ॲक्च्युली मी आता आमच्या फ्लॅटवरती आलेली आहे आणि ती गोटी मी माझ्या घरी म्हणजे माझ्या सासरी माझं जे कपाट आहे त्या कपाटात माझी जी छोटीशी पर्स आहे त्यामध्ये मी ती ठेवून दिलेली आहे. जर आत्ता ती इकडे असती तर तुम्हाला मी नक्कीच दाखवली असती. खूप सांभाळून ठेवले, खूप जपून ठेवले, कारण साक्षात अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी मला दिलेला तो सर्वात मोठा आशीर्वाद आहे. बऱ्याच वेळा खूप अनुभव आले, बऱ्याच वेळा खूप दृष्टांत मिळाले, पण हा अनुभव मात्र माझा खूप आगळा वेगळा आणि खूप मोठा होता. खरंच स्वप्नातही नव्हतं की महाराज असे अक्कलकोटमध्ये आपल्याला कधी दर्शन देतील किंवा असे दृष्टांत महाराज आपल्याला देतील, पण अगदी स्वप्नासारखंच ते घडलं आणि महाराजांच्या त्या आशीर्वादाने माझं बरंचसं आयुष्य बदलून गेलं. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर माझा फ्लॅट बुक झाला, त्याच्यानंतर माझी बरीचशी अडलेली कामं होती ती झाली, माझ्या पतीची बरीचशी कामं अडलेली होती ती पूर्ण झाली. म्हणजे जशी म्हणतो ना की बरकत, एक प्रकारे ती बरकतच यायला सुरुवात झाली. फक्त एवढंच की ही स्वामी कृपा अशीच असावी, माझ्यावरही असावी, तुमच्यावरही असावी, सगळ्या स्वामी भक्तांवर असावी. कायम स्वामींची सेवा करत राहा, विश्वास ठेवा. महाराज कुठल्या रूपात कधी येतील, दर्शन देतील काहीच सांगू शकत नाही. फक्त कुठल्याही व्यक्ती म्हणजे कुणीही आपल्याला अचानक भेटलं, कुणीही आपल्याला आपल्या समोर आलं तर प्रत्येकाशी नम्रतेने वागा, नम्रतेने बोला, कारण कुठल्या स्वरूपात देव असेल, कुठल्या स्वरूपात स्वामी असेल काहीच सांगू शकत नाही. श्री स्वामी समर्थ.